नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याकडे आहे 14 जानेवारी 2026चा Economic Times. वरवर पाहता ह्या फक्त हेडलाईन्स आहेत, पण मला वाटतं प्रत्येक हेडलाईन मागे एक मोठी गोष्ट दडलेली असते. आज आपण त्या गोष्टींचाच शोध घेणार आहोत.
अगदी बरोबर. आजचा पेपर म्हणजे कसं सांगू, एकाच वेळी दोन वेगवेगळ्या कथा सांगतोय. हो, एकीकडे भारताच्या अर्थव्यवस्थेची गाडी अशी सुसाट धावताना दिसतीये, तर दुसरीकडे काही अनपेक्षित स्पीड ब्रेकर्स आणि धोक्याची वळणं सुद्धा आहेत.
म्हणजे आज आपण ह्या वेग आणि आव्हानांच्या खेळात जरा खोलवर जाणार आहोत.
नक्कीच.
चला तर मग सुरुवात करूया त्या सकारात्मक आकड्यांपासून ज्यांनी आज सकाळी सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. भारतीय अर्थव्यवस्थेबद्दलची ही बातमी खरंच खूप मोठी आहे. वाव, म्हणजे सुरुवातीलाच एक सिक्सर लागलाय असं दिसतंय.
हा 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 हो, तसाच काहीसा.
जागतिक बँकेने आपलं अनुमान बदलून आर्थिक वर्ष 26साठी भारताचा विकास दर थेट 7.2 टक्क्यांपर्यंत नेलाय आणि याला दुजोरा देण्यासाठी जणू डिसेंबरमध्ये कार विक्री 27 टक्क्यांनी वाढलीय.
आणि दुचाकी तर 39%.
तब्बल 39 टक्क्यांनी जास्त विकल्या गेल्या आहेत. हे आकडे पाहून तर वाटतंय की बाजारात उत्साहाचं वातावरण आहे. पण या आकड्यांच्या पलीकडे काय दिसतंय?
हे आकडे महत्वाचे आहेत कारण ते फक्त देशांतर्गतच नाही, तर आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताच्या अर्थव्यवस्थेवरचा विश्वास दाखवतात. जागतिक बँकेसारखी संस्था जेव्हा अंदाज वाढवते, तेव्हा परदेशी गुंतवणूकदार त्याकडे खूप गांभीर्याने पाहतात. आणि तुम्ही म्हणालात तसं गाड्यांची विक्री ही थेट ग्राहकांच्या विश्वासाचं आणि त्यांच्या खर्च करण्याच्या क्षमतेचं प्रतीक आहे.
हो ना.
लोक मोठी खरेदी तेव्हाच करतात जेव्हा त्यांना भविष्याबद्दल खात्री वाटते.
बरोबर. पण इथेच मला मुख्य आर्थिक सल्लागार व्ही अनंता नागेश्वरन यांचे एक वाक्य खूप महत्वाचं वाटतं. ते म्हणतात की आर्थिक विकास हाच आर्थिक सर्वसमावेशकतेचा सर्वात मजबूत मार्ग आहे. हे ऐकायला खूप छान वाटतं, पण याचा नेमका अर्थ काय? म्हणजे फक्त विकास दर वाढला की सगळ्यांच्या हातात पैसा येतो का?
हा एक खूप चांगला प्रश्न आहे. नागेश्वरांचं म्हणण्याचा गाभा असा आहे की जेव्हा अर्थव्यवस्था वाढते, तेव्हा कंपन्या विस्तार करतात, नवीन उद्योग उभे राहतात.
आणि त्यामुळे रोजगार निर्माण होतात.
बरोबर. आणि जेव्हा लोकांना नोकऱ्या मिळतात, तेव्हा ते बँकिंग प्रणालीत येतात, कर्ज घेऊ शकतात, खर्च करू शकतात. ही एक साखळी आहे. पण तुमच्या प्रश्नातला दुसरा भागही तितकाच महत्वाचा आहे.
कोणता?
केवळ रोजगार निर्माण होणं पुरेसं आहे का? तर नाही. त्या नोकरीचा दर्जा काय आहे, पगार किती आहे, यावर खरी सर्वसमावेशकता अवलंबून असते.
आणि याच मुद्द्याला धरून मला टाटा मोटर्सचे एमडी शैलेश चंद्रा यांचं म्हणणं थोडं विरोधाभासी वाटतं.
अच्छा, कसं काय?
एकीकडे कार विक्री वाढतीये, पण ते म्हणतात की 10 लाखांपेक्षा कमी किमतीच्या इलेक्ट्रिक गाड्यांना म्हणजे ईव्हीजना सरकारी मदतीशिवाय मोठं यश मिळणं कठीण आहे. म्हणजे अर्थव्यवस्थेचा उत्साह या एका महत्वाच्या सेगमेंटपर्यंत पोचलेला नाहीये का?
अगदी अचूक मुद्दा पकडलाय.
इथेच आपल्याला ग्रोथ आणि चॅलेंजेसचं उत्तम उदाहरण दिसतं.
ते कसं?
भारतातल्या एकूण कार खरेदीदारांपैकी जवळपास निम्मे ग्राहक हे 10 लाखांच्या आतील कार घेतात.
हो, हा खूप मोठा वर्ग आहे.
बरोबर. आता पेट्रोल किंवा डिझेल कारमध्ये इंजिनची किंमत एकूण किमतीच्या तुलनेत कमी असते, पण इलेक्ट्रिक कारमध्ये
बॅटरीची किंमत जास्त असते.
खूप जास्त, एकूण किमतीच्या 40 ते 50% असू शकते. त्यामुळे लहान आणि स्वस्त ईव्ही बनवणं कंपन्यांसाठी खूप आव्हानात्मक आहे. पेट्रोलची 10 लाखांची गाडी आणि ईव्हीची 13 लाखांची गाडी यातला फरक सामान्य ग्राहकाला खूप मोठा वाटतो.
साहजिक आहे.
त्यामुळे ह्या वर्गासाठी सरकारी सबसिडी किंवा मदत हाच एक पूल आहे जो त्यांना ईव्हीपर्यंत पोहोचवू शकतो.
म्हणजे अर्थव्यवस्थेची गाडी वेगात असली तरी ईव्हीची गाडी अजूनही सबसिडीच्या चार्जिंग पॉइंटवर अडकली आहे.
<laughs> बरोबर. हे चित्र खूपच रंजक आहे.
आणि ही आर्थिक गणितं टिकवण्यासाठी राजकीय स्थैर्यही तितकंच महत्वाचं असतं. आणि राजकीय वर्तुळातही सध्या मोठ्या हालचाली सुरू आहेत.
हो, आणि त्यातली सर्वात मोठी बातमी म्हणजे भाजपला एक नवीन आणि
तरुण राष्ट्रीय अध्यक्ष मिळणार आहेत.
अच्छा, JP Nadda यांची जागा नवीन घेणार आहेत आणि वयाच्या अवघ्या 46व्या वर्षी ते पक्षाचे सर्वात तरुण राष्ट्रीय अध्यक्ष बनतील.
सर्वात तरुण अध्यक्ष, या निवडीमागे काही विशेष रणनीती दिसते का?
नक्कीच.
कारण ही निवड अशा वेळी होतीये जेव्हा पश्चिम बंगाल, तामिळनाडू आणि केरळसारख्या राज्यांमध्ये निवडणुका तोंडावर आहेत. आणि इथे भाजपला आपली ताकद वाढवायची आहे.
ही एक अत्यंत विचारपूर्वक केलेली निवड आहे. एक तरुण चेहरा पुढे आणून पक्ष तरुणांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहे. दुसरं म्हणजे नवीन यांची प्रतिमा एक आक्रमक आणि संघटनात्मक कौशल्य असलेल्या नेत्याची आहे. पश्चिम बंगाल आणि केरळसारख्या राज्यांमध्ये जिथे भाजपला कडव्या प्रादेशिक पक्षांशी सामना करायचा आहे, तिथे अशा नेतृत्वाची गरज पक्षाला वाटत असावी.
म्हणजे ही भविष्याची तयारी आहे.
हो, यातून पक्ष केवळ सध्याच्याच नाही तर भविष्याच्या राजकारणाचीही तयारी करत असल्याचे संकेत मिळत आहेत.
म्हणजे दिल्लीत ही रणनीती आखली जात असताना दक्षिणेत मात्र राजकारण एका वेगळ्याच वळणावर तापलेलं दिसतंय.
हो ना.
तामिळनाडूमध्ये अभिनेता विजय यांच्या जननायगन या चित्रपटावरून मोठा वाद सुरू झालाय.
हो, आणि हा वाद फक्त चित्रपट आणि सेन्सॉर बोर्ड पुरता मर्यादित राहिलेला नाहीये.
त्याला पूर्णपणे राजकीय रंग मिळालाय.
अगदी. काँग्रेस नेते राहुल गांधी आणि डीएमकेचे प्रमुख MK Stalin या दोघांनीही विजयला पाठिंबा देत थेट केंद्र सरकारवर टीका केली आहे.
त्यांचा आरोप काय आहे?
त्यांचा आरोप आहे की सरकार अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी करत आहे. यातून दक्षिणेतील राजकारणात प्रादेशिक अस्मिता आणि केंद्राविरोधी भावना किती प्रभावी आहेत हे पुन्हा एकदा दिसतं.
राजकीय लढाईकडून आता आपण एका अत्यंत गंभीर आणि संवेदनशील बातमीकडे वळूया.
जम्मू काश्मीर.
हो, ही बातमी जम्मू काश्मीरमधून आहे, जिथे उपराज्यपाल मनोज सिन्हा यांनी 5 सरकारी कर्मचाऱ्यांना बडतर्फ केलं आहे.
हो, आणि ही कारवाई ज्या कलमाखाली झाली आहे ते खूप महत्वाचं आहे. संविधानाचं कलम 311(2)(c).
हे कलम काय आहे नेमकं?
हे कलम सरकारला राष्ट्रीय सुरक्षेच्या कारणास्तव कोणत्याही प्रकारच्या चौकशीशिवाय एखाद्या कर्मचाऱ्याला सेवेतून काढून टाकण्याचा विशेष अधिकार देतं.
चौकशीशिवाय?
हो. सामान्यतः सरकारी कर्मचाऱ्याला काढण्याची प्रक्रिया खूप किचकट आणि लांबलचक असते, पण हे कलम ती सगळी प्रक्रिया बायपास करतं.
म्हणजे इथे कोणतीही सुनावणी किंवा चौकशी झाली नाही, हे खूपच मोठं पाऊल आहे.
हो, नक्कीच.
यात कोणकोणत्या लोकांचा समावेश आहे?
यात एक शिक्षक आहे, एक लॅब टेक्निशियन, एक लाईनमॅन, वन विभागातील एक कर्मचारी आणि एक ड्रायव्हर आहे.
आणि आरोप?
त्यांच्यावर राष्ट्रविरोधी कारवायांमध्ये सामील असल्याचा आरोप आहे. आणि याच बातमीला जोडून सैन्याचं एक निवेदनही आहे, ज्यात त्यांनी स्पष्ट केलंय की काश्मीरमधील दहशतवाद्यांवरील दबाव कमी केला जाणार नाहीये.
आणि सैन्य मागे घेण्याचा कोणताही विचार नाही.
बरोबर. या दोन्ही गोष्टी मिळून तिथल्या परिस्थितीचं गांभीर्य दाखवतात.
देशांतर्गत हे सुरू असताना जागतिक स्तरावरही भारत स्वतःची भूमिका अधिक ठामपणे मांडताना दिसतोय.
हो, परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी ब्रिक्स देशांच्या बैठकीत जे आवाहन केलंय ते याचंच उदाहरण आहे.
अगदी. सगळ्यात आधी हे समजून घेऊ की ब्रिक्स म्हणजे काय. ब्रिक्स, BRICS, हा ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका या पाच मोठ्या आणि वेगाने वाढणाऱ्या अर्थव्यवस्थांचा गट आहे.
आणि यावर्षी अध्यक्षपद भारताकडे आहे.
बरोबर. या संधीचा उपयोग करून जयशंकर यांनी असं म्हटलंय की सध्याच्या जागतिक संस्था, जसं की संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद, या जुन्या झाल्या आहेत.
आणि त्या आजच्या जगाचं खरं प्रतिनिधित्व करत नाहीत.
अगदी, त्यात सुधारणा व्हायला हवी. म्हणजे भारताचा सूर असा आहे की आता आमची ताकद वाढली आहे आणि जागतिक निर्णय प्रक्रियेत आम्हाला आमचा योग्य वाटा मिळाला पाहिजे.
बरोबर. हा बदलत्या जागतिक समीकरणात भारताच्या वाढत्या महत्वाकांक्षेचा आणि आत्मविश्वासाचा आवाज आहे.
पण गंमत बघा.
काय?
याच ब्रिक्स गटात आपला सहकारी असलेल्या चीनकडून एका अनपेक्षित क्षेत्रातून भारताला आव्हान मिळत आहे.
हो, ही बातमी वाचून मी सुद्धा चक्रावलो.
चीन आता जिरे आणि मिरचीचं उत्पादन आणि निर्यात करत आहे, तेही कमी किमतीत.
म्हणजे आता मेड इन चायना मसाले सुद्धा बाजारात येणार.
भारताच्या मसाला निर्यातीवर याचा किती गंभीर परिणाम होऊ शकतो?
हा खूप मोठा धक्का असू शकतो. भारत हा मसाल्यांचा, विशेषतः जिरे आणि मिरचीचा जगातील सर्वात मोठा उत्पादक आणि निर्यातदार आहे.
आपली मक्तेदारी होती.
होती, पण चीनने त्यांच्या उत्पादन क्षमतेच्या आणि सरकारी पाठिंब्याच्या जोरावर या क्षेत्रात प्रवेश केला आहे.
आणि ते कमी किमतीत विकतील.
नक्कीच. ते कमी किमतीत माल विकून बाजारपेठ काबीज करण्याचा प्रयत्न करतील, ही त्यांची जुनीच रणनीती आहे.
मग आता आपण काय करायला हवं?
भारतीय मसाला शेतकऱ्यांना आणि निर्यातदारांना नवीन बाजारपेठा शोधाव्या लागतील आणि आपल्या उत्पादनाचा दर्जा आणि ब्रँडिंग यावर अधिक लक्ष केंद्रित करावं लागेल.
म्हणजे ही एक प्रकारची मसाला वॉरच आहे.
अगदी, मसाला वॉरच आहे.
म्हणजे एका बाजूला आपण चीनसोबत जागतिक सुधारणांवर चर्चा करतोय, आणि दुसरीकडे आपल्या जिऱ्याच्या मार्केटमध्ये ते स्पर्धा निर्माण करत आहेत.
आंतरराष्ट्रीय संबंध किती गुंतागुंतीचे असतात याचं हे उत्तम उदाहरण आहे.
खरंय. आणि याच जागतिक मंचावर अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प दावोसला आत्तापर्यंतच्या सर्वात मोठ्या प्रतिनिधी मंडळासोबत जात आहेत. याचा काय अर्थ घ्यायचा?
दावोसमध्ये होणारी जागतिक आर्थिक मंचाची बैठक ही जगातले सर्वात श्रीमंत आणि शक्तिशाली लोक एकत्र येण्याची जागा आहे. तिथे 3000पेक्षा जास्त प्रतिनिधी, ज्यात 64 देशांचे प्रमुख आणि 850 कंपन्यांचे CEO असतील.
इतके लोक?
हो. आणि ट्रम्प यांनी इतकं मोठं प्रतिनिधीमंडळ नेणं हे दाखवतं की अमेरिका जागतिक व्यापारात आणि अर्थव्यवस्थेत आपलं वर्चस्व पुन्हा एकदा प्रस्थापित करू इच्छित आहे.
अमेरिका फर्स्ट नंतर आता अमेरिका बॅक.
<laughs> असं म्हणायला हरकत नाही. ते जगाशी पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणावर संवाद साधू पाहतायत याचे हे संकेत आहेत.
या सगळ्या गंभीर जागतिक घडामोडींमधून आता आपण अशा एका बातमीकडे वळूया, जिथे अब्जावधी डॉलर्सची एक नवीन बाजारपेठ तयार होत आहे. आणि गंमत म्हणजे याचं कनेक्शन वायग्राशी जोडलं जात आहे.
<laughs> हो, ही बातमी व्यवसायाच्या दृष्टिकोनातून खूपच आकर्षक आहे. फायझर कंपनीचे CEO म्हणतात की लठ्ठपणावरची औषधं ही पुढची वायग्रा ठरू शकतात.
वायग्रा?
हो, याचा अर्थ ही एक प्रचंड मोठी बाजारपेठ बनण्याची क्षमता ठेवते.
पण वायग्राशी तुलना का?
कारण यात एक समान पॅटर्न दिसतोय. जेव्हा वायग्रा बाजारात आली होती, तेव्हा अनेक लोकांनी ती विमा संरक्षणात नसतानाही स्वतःच्या पैशांनी विकत घेतली होती.
अच्छा, कारण ती एक लाईफस्टाईल गरज बनली होती.
अगदी. तसंच काहीसं आता लठ्ठपणावरील औषधांबाबत घडताना दिसतंय. लोक विमा कव्हरची वाट न बघता स्वतःच्या खिशातून हजारो रुपये खर्च करून ही औषधं घेत आहेत.
बापरे.
यावरून या औषधांची मागणी किती तीव्र आहे हे दिसून येतं.
वा, म्हणजे आरोग्याच्या समस्येचं रूपांतर एका मोठ्या व्यावसायिक संधीत होत आहे.
बरोबर.
पण तंत्रज्ञानाच्या जगात मात्र एका मोठ्या कंपनीला नुकताच एक झटका बसला.
तुम्ही एक्स बद्दल बोलताय?
हो, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स, म्हणजे आपलं जुनं ट्विटर, काही काळासाठी बंद पडलं होतं.
हो, आणि यामुळे जगभरातल्या हजारो वापरकर्त्यांना त्रास झाला. ही घटना आपल्याला दोन महत्वाच्या गोष्टी शिकवते.
कोणत्या?
एक म्हणजे आपण या डिजिटल प्लॅटफॉर्मवर किती जास्त अवलंबून आहोत. आपलं संभाषण, बातम्या मिळवणं, अगदी व्यवसाय करणंही यावर अवलंबून आहे.
खरंय.
आणि दुसरं म्हणजे सायबर सुरक्षा आणि ऑपरेशनल रेझिलियन्स, म्हणजेच कोणत्याही तांत्रिक अडचणीतून पटकन बाहेर पडण्याची क्षमता या कंपन्यांसाठी किती महत्वाची आहे.
एक छोटासा ग्लिचसुद्धा मोठं नुकसान करू शकतो.
अब्जावधींचं.
आणि तंत्रज्ञानाच्या या ग्लिचमधून आता आपण एका खऱ्या आणि गंभीर आरोग्य संकटाकडे वळूया.
निपाह विषाणू.
हो, पश्चिम बंगालमधून निपाह विषाणूबाबत एक चिंताजनक बातमी समोर आली आहे.
ही खरंच खूप गंभीर बाब आहे.
कारण निपाह हा एक अत्यंत धोकादायक विषाणू आहे, ज्याचा मृत्यूदर खूप जास्त असतो.
आणि बातमीनुसार दोन परिचारिकांची प्रकृती गंभीर आहे.
हो, आणि एकाला तर व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलंय. या घटनेनंतर संपूर्ण आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे.
यावर सरकार काय पावलं उचलत आहे?
केंद्रीय आरोग्य मंत्र्यांनी तातडीने राज्य सरकारला एक तज्ज्ञांची टीम पाठवून मदत करण्याचं आश्वासन दिलंय. सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे कॉन्टॅक्ट ट्रेसिंग.
म्हणजे बाधित व्यक्तींच्या संपर्कात आलेल्या सगळ्या लोकांना शोधणं.
बरोबर.
त्यांना शोधून त्यांची तपासणी करणं. या विषाणूचा प्रसार रोखण्यासाठी हे खूप आवश्यक आहे. नमुने तपासणीसाठी पाठवले आहेत आणि पुढचे काही दिवस खूप महत्वाचे असतील.
तर आज आपण पाहिलं की एकाच दिवसाच्या पेपरमध्ये किती वेगवेगळ्या स्तरांवर घडामोडी सुरू आहेत.
हो ना.
एकीकडे 7.2% विकासाचा आनंद आहे, तर दुसरीकडे निपाहाची चिंता.
एकीकडे भाजपमध्ये तरुण नेतृत्वाला संधी मिळतीये, तर दुसरीकडे चीनकडून मसाल्यांच्या बाजारात स्पर्धा निर्माण होतीये.
हो, हे चित्र खूपच गुंतागुंतीचं आहे. आर्थिक विकासाचे मोठे आकडे, EV मार्केटसमोरील आव्हानं, आंतरराष्ट्रीय राजकारणातील डावपेच
आणि आपल्या दारात उभं ठाकलेलं आरोग्य संकट, या सगळ्या गोष्टी एकमेकांशी जोडलेल्या आहेत.
कोणतीही एक गोष्ट वेगळी करून पाहता येत नाही.
अजिबात नाही.
आणि या सगळ्या माहितीवर विचार करत असताना माझ्या मनात एक मोठा प्रश्न उभा राहतोय.
कोणता?
याच पेपरमध्ये एका ठिकाणी बातमी आहे की 2014 पासून भारताच्या राष्ट्रीय महामार्गांच्या नेटवर्कमध्ये 61%पेक्षा जास्त वाढ झाली आहे. हो, ही एक प्रचंड मोठी आणि कौतुकास्पद कामगिरी आहे.
नक्कीच. पायाभूत सुविधांच्या विकासाचे हे एक उत्तम उदाहरण आहे.
बरोबर आहे.
पण मग दुसरीकडे आपण अशाही बातम्या वाचतो की अनेक शाळांमध्ये, विशेषतः मुलींसाठी, अजूनही स्वच्छ आणि मूलभूत स्वच्छतागृहांची कमतरता आहे. मग माझा प्रश्न हा आहे की आपण ज्या वेगाने सिमेंटचे रस्ते बांधत आहोत, त्या वेगाने सामाजिक पायाभूत सुविधा जसं की शिक्षण आणि आरोग्य का बांधू शकत नाही?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे.
विकासाच्या या दोन गाड्यांमध्ये इतकं अंतर का आहे आणि हा असमतोल आपल्याला भविष्यात कोणत्या नवीन आव्हानांसमोर नेऊन ठेवेल?
यावर विचार करायला हवा.
नक्कीच, यावर विचार करायला हवा.